दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात अवैध धंद्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये चोरून लपून प्रतिबंधित असलेला अन्नपदार्थांची व तंबाखूची अवैधपणे विक्री करणाऱ्या इसमांबाबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आयुक्तांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने कारवाई करून गुन्हे शाखा युनिट एकने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अवैधपणे गुटखा वाहतूक करणारे दोन आरोपी ट्रकसहित गुन्हे शाखा युनिट एकने ताब्यात घेतलंय. याबाबत अधिक माहिती अशी की दोन इसम हे प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू म्हणजेच गुटखा गाडीमध्ये भरून अवैधपणे विक्री करण्याच्या उद्देशाने पेठरोडकडून भक्तिधामकडे येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करत असताना पथकाने आरोपी नामे अमोल इंगुळकर, जाबीर बागवान यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता व ट्रकची झडती घेतली असता महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला पान मसाला व सुगंधी तंबाखू आढळून आले. या कारवाईत तीस लाख सात हजार एकशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपींविरोधात पंचवटी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच सदर गुन्ह्याचा अधिक तपास पंचवटी police करीत आहे. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक गजानन इंगळे, police उपनिरीक्षक रवींद्र बागुल, police हवालदार प्रदीप म्हसदे, विशाल काठे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, प्रवीण वाघमारे, police नाईक प्रशांत मरकड, विशाल देवरे, police अंमलदार विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, मुख्तार शेख, राजेश राठोड, अनुजा येलवे तसेच समाधान पवार यांच्यासह पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.